श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये तुमचं स्वामीमय असं स्वागत आहे. तर एका ताईचा 21 स्वामीचरित्र सारामृत पारायणाचा अनुभव आहे. त्यांनी 21 पारायणं केली स्वामीचरित्र सारामृताची. तर त्या सांगतात की स्वामींची लीला अगाध आहे. माझ्या भावासाठी मी सेवा घेतली होती प्रदीपदादांकडून आणि ती 21 पारायणाची होती. मी मनापासून आणि श्रद्धेने हे 21 पारायण केले आणि आम्हाला स्वामींचा अनुभव आला. स्वामींनी आमची सेवा पूर्ण करून घेतली आणि आम्हाला वाईट वेळेतून बाहेर काढलं. त्यांच्यावर जी वाईट वेळ होती, ज्या त्या वाईट परिस्थितीत अडकल्या होत्या, संकटात होत्या, दुःखात होत्या, तर त्या 21 पारायणाने, स्वामींच्या 21 पारायणाने ज्या काही ती संकटं होती, दुःख होती, ते दूर झाली. आणि त्यांचं आज एवढं छान चाललेलं आहे की त्या म्हणतात मी प्रदीपदादांचे किती आभार मानू ते मला शब्दात सांगता येत नाही आहे. प्रदीपदादा म्हणजे साक्षात स्वामी आहेत, दत्तस्वरूप आहेत. ती जी सेवा देतात ते कधीच वायाला जात नाही. त्या सेवेने अनुभव येतो म्हणजे येतोच. मग ती समस्या कुठलीही असो, तुमची संतती प्राप्तीची असो, विवाहाची असो, मेडिकलची, हॉस्पिटलची कुठलीही समस्या असो, कुठलीही, तुम्ही फक्त स्वामींची सेवा करा. प्रदीपदादा जी सेवा देतात ती सेवा करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अनुभवासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.